अजित दादा यांच्यासोबत 40 आमदार असल्याचं बोललं जात आहे. अधिवेशन हा तेव्हा अजित पवारांकडे जावं की शरद पवारांकडे अशा पेचात राष्ट्रवादीचे बहुतेक आमदार होते. काहींनी आपली भूमिका स्पष्ट केली होती तर काही शपथविधीला असणार होते आणि जे शपथविधीला आमदार होते ते पुन्हा शरद पवारांकडे गेले. शरद पवारांच्या सभेलाही ते उपस्थित होते, पण त्यापैकीच काही आमदार आता पुन्हा अजित पवारांकडे आलेत. ते पाच आमदार कोण आहेत हेच आज आपण बघणार आहोत, जे शरद पवारांकडून अजित पवारांकडे आलेत. मंडळी, पहिले आमदार आहेत ते देवेंद्र भुयार. मोर्शीचे आमदार देवेंद्र भुयार दुपारी शरद पवारांसोबत होते. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ते होते. तेच संध्याकाळी अजित पवारांच्या गटात सामील झाले. दुसरे आमदार मकरंद पाटील. वाईचे मकरंद पाटील हे अजित पवारांच्या शपथविधीला उपस्थित होते. त्यानंतर शरद पवार जेव्हा साताऱ्याला गेले तेव्हा मकरंद पाटील हे शरद पवारांच्या सोबत दिसले. त्यानंतर शरद पवारांसोबत असल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर 4-5 दिवसात ते पुन्हा साखर कारखान्याचं कारण देत अजित पवारांच्या गटात सामील झाले. मंडळी, तिसरे आमदार आहेत राजेंद्र शिंगणे. माजी मंत्री असलेले राजेंद्र शिंगणे हे शरद पवारांचे विश्वासू नेते आहेत. शरद पवारांसोबत कायम राहिलेले आहेत, पण काही दिवसांमध्ये जिल्हा सहकारी बँकेचं कारण देत ते अजित पवारांच्या सोबत गेलेत. मनावर दगड ठेवून हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. मंडळी, चौथे आमदार आहेत आशुतोष काळे. तर चौथे आमदार आहेत आशुतोष काळे. नगर जिल्ह्यातील कोपरगावचे आमदार आशुतोष काळे हे देखील शरद पवारांच्या सोबत होते. त्यांच्या सभेमध्ये ते दिसले, पण त्यांनी 7 दिवसानंतर मतदारसंघाच्या विकासाचा मुद्दा पुढे करत अजित पवारांचा हात धरलेला आहे. पाचवे आमदार आहेत नगर जिल्ह्यातलेच अकोल्याचे आमदार किरण लहामटे. पहिल्यांदा आमदार झालेले ते देखील पिचड सारख्या मातब्बर नेत्याला पराभूत करून ते शपथविधीला अजित पवारांसोबत दिसले, पण मग शरद पवारांच्या सभेत देखील ते आपली हजेरी लावली, पण ते परत येतील असं वाटलं नव्हतं. तरी देखील लहामटे आता पुन्हा अजित पवारांसोबत आले. मी जनतेच्या जवळ गेलो व जनतेच्या मनाचा विचार घेतला. तालुक्यातील महत्त्वाची विकास कामे मार्गी लागणार असल्यामुळे अजित पवारांच्या सोबत आल्याचं लहामटे यांनी सांगितलंय. त्यामुळे आता अधिवेशनाला त्यामुळे आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये हे आमदार कोणाच्या सोबत असतील हे लक्षात येईलच. शरद पवारांसोबत जे आमदार होते त्यांनी आपली भूमिका बदलली आहे.
अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आता यात आणखी किती आमदारांची भर पडते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवारांसोबत नेमके किती आमदार असतील याचा आकडा आता लवकरच स्पष्ट होईल आणि तो आकडा आपल्याला विधानसभेमध्ये दिसेल. तर एकूणच राष्ट्रवादीमध्ये घडलेल्या घडामोडींचा आणि आमदारांचा इकडून तिकडे जाण्याचा हा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. मंडळी, भाजप आमदारांची आता कोंडी झाली आहे का? क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पे जो मिला है यह भी सही है वह भी सही है.